झालेले, काय प्रतिक्रिया असणार आहे आपल्या?
माझा इलेक्शनमध्ये पॉजच आहे की मी कुठं इलेक्शनमध्ये भाग घेतलेलाच नाहीये. फक्त लोकांना समजवण्यासाठी योग्य अयोग्य काय आहे आणि कुठलं चांगलं आहे आणि कुठलं वाईट आहे ह्याच्यासाठी आता ह्याच्यात आलोय, प्रक्रियेत आलोय. हे मी काय त्यावेळेस मुलाखतीत बोललो नव्हतो.
भाऊ, आपण पाहतोय की ही युती झाल्यानंतर देखील संपूर्ण या निवडणुकीकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं पाहायला मिळतंय. कितपत यश मिळेल असं काय सांगाल?
एक लक्षात घ्या, यशाचा दावा प्रत्येक आणि यशाचा दावा मला वाटतं आमचे पुढचे प्रतिस्पर्धी सुद्धा करतायत, आम्ही करतोय. यश देणारी खरी जनता आहे आणि मला खात्री आहे की मी दिदी किंवा कैलासवासी नामदेवराव जगताप असतील, दिगंबर बागल असतील, ह्यांच्या नेतृत्वाचा, आमच्या कामकाजाचा लोकांच्या मनातनं विश्वास कमी झालेला नाहीये. आमच्यावरती तेवढाच भरोसा, तेवढाच विश्वास, तेवढीच खात्री लोकांमध्ये आमच्याबद्दल असल्यामुळं मी हा 100% विजयाचा दावा ह्याच्यावरती करू शकतो.
या निवडणुकीच्या अनुषंगाने तुमच्या कार्यकर्त्यांना तुम्ही काय आवाहन करता?
माझ्या कार्यकर्त्यांना मी सांगितलेच की चांगल्या कामाला योगदान द्या, चांगल्याच्या पाठीशी उभा राहा. भविष्यात आपल्याला तालुक्यामध्ये हे गढूळ झालेलं निवळ करण्यासाठी आम्ही एकत्र आलेलो आहे.
भाऊ, ज्यावेळेस आपले जगताप गटाची बैठक झाली होती, सर्व कार्यकर्त्यांची विचारविनिमय बैठक झाली, त्यावेळेस आपण नारायणआबा पाटील आणि जगताप गट हे जर एकत्र लढले तर मोठी ताकद निर्माण होईल, विजयापर्यंत विजय सोपा होईल अशा प्रकारे सुद्धा सांगितलं होतं. आणि त्यानंतर सुद्धा आमदार पाटील यांनी सुद्धा सांगितलं की जागा वाटपांचा काय फॉर्म्युला तो योग्य प्रकारे नाही झाला, अशा प्रकारचं काय झालं?
हे नेहमी तो माणूस शब्दाला पलटणाराच आहे. वास्तविक नारायण पाटलाला राजकारणात आणायला सुरुवातीला मीच आहे, काल आमदार करताना मीच त्याच्या पाठीशी आहे. मुळामध्ये काही आमच्यातला मिसगाईडपणा, काही चुकीच्या गोष्टी, मग बागल गट असेल, संजय मामाचा आलेला गट असेल किंवा आमच्या मध्ये थोडीशी विसंगती झाल्याचा फायदा त्याला मिळाला आणि मला त्याला साथ देणं क्रमप्राप्त झालं आणि मी थोडंसं त्या गेलो. आणि ह्याच्यासाठी मोहिते पाटील असतील, पवार साहेब असतील, त्यांनी मला सांगितलं की आणि ज्या काही घडामोडी त्या काळात घडल्यात, मी मग दुसऱ्या मुलाखतीमध्ये तुम्हाला विस्तारित सांगेल, तेवढा वेळ आता नाही आहे.
भाऊ, आपण संजय मामा शिंदे यांचं विधानसभेला सांगितलं होतं 36 गावाचं पार्सल आपल्याला तिकडे पाठवायचं आहे. आता आपण म्हणजे या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे.
36 गावाला नाही दिला, करमाळ्यात दिलाय.
करमाळ्याला दिला, पण हे 36 गावाचं पार्सल आपल्याला तिकडे पाठवायचं.
होय ना, मग मी 36 त्यासाठीच सांगतोय सिद्धार्थ की मी 36 गावाला पाठिंबा नाही दिला, हिथंच दिलाय. कारण पुढचं 36 गावात ठरवू की नंतर.
भव्य प्रचाराच्या निमित्तानं आपण गावोगावी फिरताय, तर लोकांच्या काय प्रतिक्रिया येत आहेत?
लोकांच्या प्रतिक्रिया आमच्यापेक्षा तुम्हाला माहिती पाहिजे, कारण आमच्याकडे लोक प्रतिक्रिया देताना आमच्यासारखी देणार, कुणासारखी कुणाला देतात? तुम्ही पत्रकार किंवा तुम्ही ह्या गोष्टीचा तुम्हाला सांगतो फिरत असताना तुम्हीच आम्हाला सांगा की लोकांच्या प्रतिक्रिया काय आहेत. योग्य असेल तर आम्ही अनेक त्याच्यामध्ये सुधारणा करू, अयोग्य असेल तर त्यातही आम्ही आमच्या चुका दुरुस्त करू.
आमदार असे म्हणले की मला एकटं पाडले आणि सगळे एकत्र झाले.
आमदार बालिशच आहे काय. आता गंमत अशी आहे, तुम्हाला सांगतो, हे सगळे एकत्र का झाले आणि तुला काय एकटा पाडला हे तुम्ही का त्याला विचारलं नाही? हे तुमचंही काम आहे ना, तू का एकटा पडला?
पण भाऊ, विधानसभेच्या वेळेला सगळे एकत्र आता नाही.
हा? आम्ही होतो ना तेव्हाच निवडून आलं ना. आणि त्या एकट्याने तुम्हाला सांगतो जे ठरलं होतं, जे सगळा फॉर्म्युला सगळा सांगितला होता त्याला त्यांनी मान्यता दिली नाही आणि तो हे म्हणतोय. आणि शेवट मी एकटा पडलो दुकटा पडलो हे काय तुम्हाला सांगतो राजकारणातल्या ह्या गोष्टी नाही आहेत. काय मी त्याला असं सांगेल, एकटाच आलाय, एकटंच जायचंय, एकटंच पडायचंय, एकटंच निवडून यायचंय.
भाऊ, जगताप गटाचा विचार केला तर करमाळा तालुक्यातील एक मोठा गट म्हणून या ठिकाणी जगताप गटाकडे पाहिलं जातं आणि त्या अनुषंगानेच जगताप गटाच्या ह्या युतीला पाठिंबा दिल्यानं ह्या निवडणुकीवर कशा प्रकारे परिणाम होईल किंवा कशा प्रकारे या ठिकाणी विजयाचा दावा करता येईल?
हे बघा, तुम्ही आतापर्यंत इतिहास बघितला, जगताप गटाने जेवढ्यांनाही पाठिंबा दिला ते सगळेच विजयी झाले. संजय मामा घ्या, नारायण पाटील घ्या, खासदारकी घ्या, आमदारकी घ्या, त्यात आता हे काही अपवाद नाहीत, हे सुद्धा होणार आहेत. बस. हा.
खरं तर जगताप गटाने किंवा बागल गटाने, जसं दिदी साहेबांनी स्वतः त्यांच्या भाषणात सांगितलं की प्रत्येक वेळेस आम्ही सर्वसामान्यांचा विचार केला, सर्वसामान्य घटकाला न्याय देण्याचा प्रयत्न केला, तसा तुमचा सुद्धा विषय आहे. त्या अनुषंगाने खरं तर जगताप गटाकडून येणाऱ्या काळामध्ये तुम्ही प्रत्येक वेळेस म्हणताय जनतेतून आमचं नेतृत्व उद्या येईल, परंतु परंतु संधी कधी मिळणार आहे किंवा जगताप गटातीलच कोणत्याही व्यक्तीला?
ही वस्तुस्थितीच आहे. नाही नाही, एक तुम्ही लक्षात घ्या, हे आम्ही सगळे एकाच गटातले होतो पूर्वी. घुमरे सर असतील, डिगामामा असतील, सगळे असतील. काय ते आपण म्हणतो ना की बाबा एका वृक्षाला अनेक फांद्या फुटतात, मुळं फुटतात. काय संधी ही प्रत्येकाला त्याच्या त्याच्या कर्तृत्वावरती 100% मिळणार, कामकाजावर मिळणार. आणि संधी देऊन मिळत नसती, ती प्राप्त करण्यासाठी स्वतःला सिद्ध करावं लागतं.
भाऊ, हा सदरचा पाठिंबा हा तात्पुरता असेल का की कायमचा असणार आहे?
काय आलं?
ह्या सदरचा पाठिंबा हा ह्या निवडणुकीपुरता असेल का परत भविष्य काळामध्ये सुद्धा कसं?
आमच्यामध्ये ही गोष्ट असा तह झाला नाही की कायमचा का आत्तापुरताच. हा केव्हा प्रश्न उद्भवतो की ज्यावेळेस कमिटमेंट होतात की आत्ता तुम्हाला हे द्यायचे, नंतर तुम्ही मला हे द्या किंवा मला तो हे, अशा कमिटमेंट आमच्यात झालेल्या नाही, बिनशर्त झालेले आहेत. कदाचित मला वाटतं तुम्ही हे सांगताना तुम्ही शुभेच्छा द्या, तुम्ही सगळ्यांनी देव पाल्यात घाला आणि सांगा की असंच राहू द्या, म्हणजे विकास होईल.
नक्कीच भाऊ.
हा.
करमाळा तालुक्याच्या विकासाच्या दृष्टीने जर हे सर्व जर असंच राहत असेल तर आमच्याही शुभेच्छा आहेत.
100%.